हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवरात्र सुरू झालेली आहे आणि नवरात्रीसाठी सर्वांचेच उपवास असतात, म्हणजे बरेच जणांचे. तर आज आपण अगदी कमी साहित्यात उपवासाचा डोसा कसा बनवायचा बिना सोडा,ईनो किंवा दही वापरता ते पाहणार आहोत. या ठिकाणी मी अर्धी वाटी वरईचं तांदूळ घेतलं होतं. जवळपास 15 ते 20 मिनिट मी हे भिजत ठेवलेलं आहे. आता यातील पाणी मी काढून घेतलेलं आहे बऱ्यापैकी, म्हणजे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलं. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हे सर्व काढून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकायचं, त्याचबरोबर पाव वाटी शेंगदाणे, अर्धी वाटीसाठी पाव वाटीपेक्षा थोडं कमी शेंगदाणे घेतले, 1 ते 2 हिरवी मिरची आणि अर्धा चमचा जिरं. छान याची पेस्ट बनवून घ्यायची, अगदी घट्टसर अशी. आणि हे पाहू शकता आपली पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला दही, इनो, सोडा काहीही वापरायचं नाही. आता आपल्याला डोसा बनवायचा आहे, त्यामुळे डोस्याची कन्सिस्टन्सी जशी असते बॅटरची त्या पद्धतीने यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. आता मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि मीठ टाकून मिक्स करून घेणार आहे. या ठिकाणी प्रमाण मी सांगते, अर्धी वाटी जर वरईचं तांदूळ असतील तर पाव वाटीपेक्षाही कमी इतके आपल्याला भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत. आणि जर जिरं तुम्ही खात नसाल तर जिरं स्किप करू शकता, त्याऐवजी जर कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर देखील तुम्ही यामध्ये बारीक चिरून ॲड करू शकता. ज्यावेळेस तुम्ही मीठ ॲड करता त्यावेळेस. मस्त बॅटर रेडी झालं आहे. बॅटर रेडी झालं का लगेच याचे तुम्ही डोसे बनवून घेऊ शकता. आता छान तवा मी ग्रीस करून घेतलेला आहे, तेल थोडंसं तूप लावलं आणि पाण्याचा शिंतोडा दिला, छान पुसून घेतलं आणि त्यानंतरनं अगदी मीडियम टू लो फ्लेमवर मी ह्या डोसा जो आहे ना तो बनवून घेणार आहे. डोसा बनवून झाला की त्यानंतरनं गॅसची फ्लेम मीडियमपेक्षा थोडीशी जास्त करायची, यावर झाकण ठेवायचं आणि त्यानंतरनं हा पलटी करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अगदी तेल तूप मी काहीही लावलेलं नाही तरी देखील आपला डोसा हा छान पलटी झालेला आहे. दुसरी बाजू देखील छान भाजून घेऊयात आणि या ठिकाणी छान क्रिस्पी पण तरी देखील मऊसूद असा आपला हा डोसा बनवून तयार झालेला आहे. अगदी साहित्य कमी आहेत, काही एक्स्ट्राचं काही वेगळं साहित्य नाही, याचं पीठ त्याचं पीठ असं काहीही नाही. मोजक्याच साहित्यात छान डोसा बनवून तयार झालेला आहे. याआधी देखील मी डोशाची एक रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, उपवासाचा डोसा, त्याची लिंक या व्हिडिओच्या शेवटी मी नक्कीच देईल, तो देखील व्हिडिओ तुम्ही चेक करू शकता. आणि मस्त आपला हा डोसा बनवून तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इंस्टाग्रामवर देखील फॉलो नक्की करा.